ज्ञानेश्वरी पुन्हा पुन्हा वाचून त्यातलं अर्थघटन करणारे, हे सगळ्यांनी वाचली असेलच, सगळ्यांना समजली असेल, कदाचित युवांनी वाचली नसेल तर ती वाचावी, स्वतःला वाचवण्यासाठी आयुष्यात ती वाचावी, निश्चित वाचावी. आणि ह्या संत परंपरेनं आपल्याला काय दिलंय? आज युवा वर्ग जो आहे तो आपण बघतो, भरकटलेला वर्ग बघतो, ड्रग्सच्या आहारी आहे, व्यसनाधीन आहे, काय करावं कळत नाही. म्हणजे जर सगळ्यांकडे धन असेल तरीही त्यांना डिप्रेशन येतं. ज्या लोकांनी एवढं भोगलं, मग ते ईश्वर असेल किंवा संत असतील, हे ह्या ज्ञानेश्वर, सोपान, नव आपले मुक्ताबाई, ह्या सगळ्यांनी जे भोगलं त्याच्या समोर आपण काय आहोत? आणि नुसतं भोगलं नाही तर त्याच्यातून जगावं कसं माणसाने ते शिकवलं.